सांगलीत पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारच्या 11 वर्षातील कामगिरीच्या चित्र प्रदर्शनाचं उद्घाटन. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते चित्र प्रदर्शनाचे उद्घाटन. सांगलीत पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारला 11 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल चित्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलं होतं. या चित्र प्रदर्शनाचे उद्घाटन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. पहिलवान पृथ्वीराज भैया पवार यांच्या संकल्पनेतून मारुती चौकात हे चित्र प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. या चित्र प्रदर्शनामध्ये 11 वर्षातील मोदी सरकारच्या कामगिरीचा आढावा घेण्यात आला आहे. मोदी सरकारच्या विविध योजना आणि विविध प्रकल्पांचा या चित्र प्रदर्शनामध्ये समावेश आहे. मोदी सरकारच्या 11 वर्षाच्या कामगिरीचा आलेख दर्शवणाऱ्या या चित्र प्रदर्शनाला नागरिकांची मोठी गर्दी होते आहे. या चित्र प्रदर्शनावेळी भाजपा आमदार सुधीर गाडगीळ, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, पश्चिम मंडल अध्यक्ष रवींद्र वादवणे, विजय साळुंखे, उर्मिला बेलवलकर, शोभा राजमाने, अविनाश मोहिते, सुब्राव मद्रासी यांच्यासहित भाजपाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते आणि या प्रदर्शनाचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी कौतुक करत सगळ्यांनाच प्रदर्शन पाहण्याचं आवाहन केलं आहे.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी हे 15 वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून काम केल्यानंतर 2014ला देशाचे पंतप्रधान झाले. आता 11 वर्ष पंतप्रधान पदालाही झाले. 15 वर्ष मुख्यमंत्री, मध्ये गॅप नाही, पुढे 11 वर्ष पंतप्रधान, असं 26 वर्ष एका उच्च पदावर राहण्याचा विक्रम त्यांनी केला, जे जगात, भारतात सोडा, जगात सुद्धा कोणाला करता आला नाही. 11 वर्ष पूर्ण झाली <clears throat> तर त्यांनी काय स्वप्न पाहिलं होतं ते व्यवहारात उतरलं की नाही याचा लेखाजोखा मांडणारी एक प्रदर्शनी ही गावोगाव आम्ही लावतो आहोत. लोकांनी ती बघावी अशी कल्पना आहे. खूप गोष्टी मगाशी पत्रकार परिषदेमध्ये सांगितल्या. एकच गोष्ट सांगायची झाली तर आता जागतिक सर्वेक्षणाने घोषित केलं, भारताने नाही, जागतिक, की 25 कोटी लोकांना गेल्या 11 वर्षामध्ये दारिद्र्य रेषेच्या वर आणलं. दारिद्र्य रेषा म्हणजे काय? ज्याला स्वतःचं घर नाही, ज्याच्या घराला टॉयलेट नाही, ज्याच्या घरामध्ये गॅस नाही, ज्याच्या घरामध्ये थेट पाईपलाईन नाही, पाईपलाईन पाणी येत नाही, अशा वेगवेगळ्या गोष्टी नाहीत त्यांना म्हणतात दारिद्र्य रेषेखाली. त्यातल्या 25 कोटी लोकांना त्यांनी दारिद्र्य रेषेच्या वर आणलं. काय काय दिलं? 11 कोटी लोकांना टॉयलेट दिली, 11 कोटी लोकांना गॅस कनेक्शन दिली, 2 कोटी लोकांना घरं दिली, 2 कोटी लोकांच्या घरामध्ये पाईपलाईनचं पाणी आणलं, 800 कोटी लोकांना मोफत राशन दिलं, 52 कोटी लोकांची बँकेत अकाउंट झाली, 9 कोटी लोकांना दरवर्षी 6,000 रुपये शेतकऱ्यांना मिळायला लागले, 5 लाखाचा आयुष्यमान विमा दिला, मध्यमवर्गीयाला 12 लाखापर्यंत टॅक्स भरावा लागणार नाही, इन्कम टॅक्स सोय दिली. ते मध्यमवर्गीयाचे वर्षाला 60-70 हजार रुपये वाचायला लागले. गरिबाचे तर वर्षाला 20-25 हजार रुपये गॅस मिळाला, मोदी गॅस पाईपलाईन मिळाली, धान्य मोफत मिळालं, आयुष्यमान कार्डामुळे आरोग्याचा मोफत मिळाला. प्रत्येकाला मला काय मिळालं याचं उत्तर द्यायला उत्तर. इंडस्ट्रियलिस्टला काय मिळालं? व्याजाचे दर कमी मिळाले. इंडस्ट्रियलिस्टला काय मिळालं? मोठ्या प्रमाणात एक्सपोर्टच्या सुविधा निर्माण झाल्या. सामान्य तरुणाला काय मिळालं? स्टार्टअप मिळालं. स्टार्टअपच्या माध्यमातून मोठा उद्योजक झाला. आम्हाला शिक्षण क्षेत्रातल्याला काय मिळालं? तर नवीन विद्यापीठं मिळाली, नवीन कोर्सेस मिळाले, नवीन शैक्षणिक धोरण मिळालं. एकही घटक झोपडपट्टीपासून अंबानीपर्यंत एकही घटक असा नाही की ज्याला मला काही मिळालं नाही असं वाटतं. अशा मोदींच्या 11 वर्षाची प्रदर्शनी आम्ही मांडली.
Bureau report, SBN Marathi, Sangli.